मित्रांनो, मी सध्या शेळवे या ठिकाणीच आहे. मित्रांनो, मी शेळवे येथील दूध शीतकरण केंद्र या ठिकाणी सध्या पंढरपूर पुणे जुना पालखी मार्ग शेळवे या ठिकाणी आहे. मित्रांनो, माझी नम्र विनंती आहे की लोकसभेच्या निवडणुका देशामध्ये 7 टप्प्यात तर राज्यामध्ये 5 टप्प्यात होणार आहेत. काही ठिकाणी निवडणूक अगदी जवळ आलेली आहे तर काही ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तरी माझी नम्र विनंती आहे, तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करावे अशी माझी तुम्हाला जाहीर विनंती आहे. तरी तुम्ही न चुकता आपापल्या मतदारसंघात लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान करावे अशी माझी तुम्हाला जाहीर विनंती आहे. मित्रांनो, आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कॉमेंटही करा. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनेलला सपोर्टही करा. तरी पुन्हा एकदा माझी तुम्हाला जाहीर विनंती आहे, तुम्ही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मत.